नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महापालिकेतील माजी नगरसेवक बाळा ओसवाल, विशाल धनवाडे आणि पल्लवी जावळे यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतल्याने पक्षामधून उद्धव ठाकरे यांनी कडक पावले उचलले आणि विशाल धनवडे आणि बाळा ओसवाल यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आणि भाजपमध्ये जाण्याचा निर्णय जाहीर केला. या निर्णयामुळे पुण्यातील ठाकरे गटात खळबळ उडाली. पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरोधात भूमिका घेतल्याचा ठपका ठेवत उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने तिघांचा हकालपट्टी करण्यात आली. उद्धव ठाकरे यांनी गुरुवारी मातोश्रीवर पुणे शहर पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. पक्ष सोडणाऱ्या नगरसेवकांबद्दल सविस्तर माहिती घेत त्यांनी पक्ष बंधनासाठी नवे आदेश दिले. जे गेले त्याला जाऊ द्या. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने नव्या उमेदवाराची चाचपणी करा आणि पक्ष मजबूत करा, असे ठाकरे यांनी म्हटलंय. सध्या पुण्यात शिवसेनेचे फक्त 3 नगरसेवक आहेत. संजय भोसले, पृथ्वीराज सुतार आणि श्वेता चव्हाण. त्याचबरोबर संजय भोसले आणि श्वेता चव्हाण यांनी उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे. तर ठाकरे गट सोडणाऱ्या माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचे कारण स्पष्ट केलेले नाही. मात्र आगामी महापालिका निवडणुकीत अधिक राजकीय संधी मिळण्यासाठी त्यांनी हा निर्णय घेतल्याचे मानले जाते. ठाकरे गटाने हा धक्का सावरत पक्षबांधणीसाठी नवे प्रयत्न सुरू केले आहेत. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.